नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण सेंट्रल बिल्डिंगच्या तिसऱ्या माळ्यावर आलेलो आहोत. या ठिकाणी जिल्हा जलसंधारण अधिकारी, मृद व जलसंधारण विभाग धाराशिव असं एक फलक आहे. या ठिकाणी उपविभागीय जलसंधारण अधिकारी, मृद व जलसंधारण उपविभाग धाराशिव असा बोर्ड आहे. आपल्याला आज सेंट्रल बिल्डिंगमध्ये भ्रष्टाचार गुत्तेदाराकडून आणि फरशा बसवलेल्या लोकांकडून, आता फरशा कुणी बसवल्यात हे माहीत नाही, पण ज्यांना गुत्तेदारी दिली त्यांनी फरशा कशा बसवल्यात बघा. हे बघा, हे नुसते आदर फरशा बसवल्यात. हे बघा, हे बघा, कसं वाजतात फर, म्हणजे हे चिपकलेल्या नाहीत फरशा. जे हे भ्रष्टाचार बघा, उघड उघड, अर्ध तुम्ही अर्ध आम्ही, त्याला म्हणायचं रोजगार हमी, अशा पद्धतीचा भ्रष्टाचार आहे. हे पूर्ण बिल्डिंगच्या फरशा आहेत. हे बघा, हे कशी फरशी बसली बघा, हे हे पूर्ण फरशी तुटलेल्या, हे बघा आदर फरशा. आता हे संबंधित अधिकारी बिल कसे काढतात आणि बिल कसं पास केलं जातंय, लाखोचा भ्रष्टाचार. आज ह्या बिल्डिंगचं ह्या फरशाची जर गुत्तेदाराने, कामगारांनी आणि त्या गुत्तेदाराने जर बिल दिलं असेल तर किमान एक करोड रुपयापर्यंतचं हे काम असेल तिन्ही चारी बिल्डिंगचं. अशा पद्धतीनं हे कामं कार्यालयामध्ये होतात. हे बघा, दोन्ही हे फरशा एक निघू शकतात आणि हे फरशा मागच्या एक महिन्यापूर्वी केलेल्या आहेत. हे असं जर असेल तर कसं हे भ्रष्टाचार पूर्ण महाराष्ट्रात आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये कसा उघड उघड भ्रष्टाचार होतो. पंधरा वीस दिवस झाला असेल, महिना झाला असेल किंवा एक दोन महिने झाले असेल, हे नवीन काम आहे. आणि हे नवीन काम भ्रष्टाचारामध्ये हे फरशा आदर बसलेल्या आहेत, सगळ्या फरशा आदर आहेत. हा भ्रष्टाचार संबंधित अधिकाऱ्यांनी चौकशी करावी आणि चौकशी करून ज्यांना हे बिल काढलेलं आहे त्या बिलाचा रेफरन्स देऊन, ह्या फरशीचा रेफरन्स देऊन ते काढलेलं बिल रिकवर करावं आणि ह्या कामाचं डबल काम करून घ्यावं. अशीच आता खरं म्हणलं तर भ्रष्टाचारांच्या लोकांची माहिती आहे. आणि हे बघा फरशा निघालेल्या आहेत.
हे बघा फरशा, हे सगळे फरशा असेच आहेत. हे बघा, बघा सहज निघती फरशी, सहज सहज निघती, हे सहज निघाल्यात. हे बघा, हे फरशा किती मोठं भ्रष्टाचारातलं काम आहे. हे भ्रष्टाचार करायला लावणारे अधिकारी कोण आहेत आणि जे गुत्तेदार आहेत त्या गुत्तेदाराचं बिल किती टक्के कमिशन घेऊन काढलं असेल हे सांगणं मुश्किल आहे. पण निश्चितच या सेंट्रल बिल्डिंगचं करोडो रुपयाचं काम भ्रष्टाचारामध्ये आहे. याकडे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार साहेबांनी खुद्द जातीनं लक्ष देणं गरजेचं आहे. आणि धाराशिव शहरातलं सेंट्रल बिल्डिंगचं हे बोगस काम ज्यांनी केलं आहे त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि संबंधिताकडून बिल वसूल करून घ्यावं आणि जे जे अधिकारी याच्यात भ्रष्टाचारामध्ये गुंतलेले असतील त्या अधिकाऱ्याला सस्पेंड करावं आणि त्याच्यावर सुद्धा योग्य ती कारवाई करावी. आणि हा होत असलेला धाराशिव शहरातला भ्रष्टाचार बंद करण्यासाठी आपण स्वतः जातीनं लक्ष द्यावं असंच आता जिल्हाधिकारी साहेबाकडे लोकांची, सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. तर बघूया, हा फक्त सेंट्रल बिल्डिंगमधला भ्रष्टाचार आहे, असे शहरामध्ये किती भ्रष्टाचार असतील याच्याकडेही जिल्हाधिकारी साहेबांनी लक्ष द्यावं आणि संबंधित गुन्हेगारावर योग्य ती कारवाई करावी अशीच मागणी धाराशिव जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेची आहे. भ्रष्टाचाराला आळा बसवा आणि गुन्हेगाराला जेलमध्ये पाठवा एवढीच आता जनतेची मागणी आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं जिल्हाधिकारी साहेब या भ्रष्टाचाराकडे कसे पाहतील ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आणि असेच वेगवेगळे भ्रष्टाचाराचे, अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.